सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त एक मे रोजी देवगिरी मैदान पोलीस आयुक्त कार्यालय येथे ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संबंधित विभागाने आपल्याला सोपवलेली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पडण्यासाठी समन्वयकाने कामकाज करावे, अशा सूचना विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज दिल्या. विभागीय आयुक्त कार्यालयात महाराष्ट्र दिनाच्या मुख्य शासकीय कार्यक्रमाच्या पूर्वतयारीची बैठक विभागीय आयुक्त श्री गावडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या आयोजनाबाबतीतची सविस्तर चर्चा झाली. बैठकीच्या प्रारंभी अप्पर आयुक्त सुशील सिंह परदेशी यांनी कार्यक्रमाच्या कामकाजाबाबत माहिती दिली. महसूल पोलीस आयुक्त कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, महानगरपालिका, प्रादेशिक परिवहन विभाग यांच्यासह संबंधित विभागाने अधिकारी उपस्थित होते. या चॅनलवरती अशाच नवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.